4 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्हा परिषद आरोग्य विभागातील लेखाधिकाऱ्यास सेवेतून निलंबित करण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आरोग्य विभागात झालेल्या 4 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी जिल्हा परिषद आरोग्य विभागातील कनिष्ठ लेखाधिकारी संतोष घुले यांच्यावर निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवत त्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी काढले आहेत. या आदेशाने लेखा विभागात खळबळ उडाली असून या प्रकरणी वरिष्ठांना अभय देताना कर्मचाऱ्याचा प्रशासकीय बळी गेल्याची प्रशासकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. त्यामुळे या प्रकरणात आणखी कोण कोण जबाबदार आहे याची चौकशी होणार का याकडे लक्ष आहे. अकोले पंचायत समिती अंतर्गत आरोग्य विभागातील घोटाळ्यांसंदर्भात विभागीय आयुक्तांकडे एका व्यक्तीनं तक्रार केली होती. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी चौकशीचे आदेश दिले. कॅफो शैलेश मोरे यांनी चौकशी समिती नेमली. या समितीच्या अहवालात 2.5 ते 4 कोटींचा घोटाळा असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली. या प्रकरणी प्रशासनानं 56 जणांना नोटीस बजावल्या. त्यांच्याकडून वसुलीवर भर देण्यात आला. त्यापैकी 1.5 कोटींची वसुली झाली, पण उर्वरित रक्कम अद्याप प्राप्त झाली नाही. नोटीस बजावलेल्या 56 पैकी 54 जणांनी खुलासे दिले. या सर्व बाबींचा अभ्यास केल्यानंतर संबंधित दोषी कर्मचाऱ्यांसोबत जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील कनिष्ठ लेखाधिकारी घुले यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. नगर येथील जिल्हा परिषदेत आरोग्य विभागात कार्यरत असताना कनिष्ठ लेखाधिकारी संतोष घुले यांना नेमून दिलेल्या कामकाजात हलगर्जीपणा केलेला दिसून आला. आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र शेंडी, मवेशी आणि ब्राह्मणवाडा तालुका अकोले तसेच पंचायत समिती अकोले येथे मोठ्या प्रमाणात अपहार झालाय. यास घुले हेच जबाबदार असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Akole, Ahilyanagar.